जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील भागातील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण पहिले कार्यकारी यामधील कलम 71 राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीशी संबंधित किंवा त्यांच्याशी संबंधित बाबी, कलम 72 राष्ट्रपतींना काही प्रकरणामध्ये शिक्षामाफी देण्याचा इत्यादी देण्याचा आणि शिक्षा स्थगित करण्याचा, माफ करण्याचा किंवा कमी करण्याचा अधिकार, कलम 73 संघराज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती, कलम 74 राष्ट्रपतींना मदत करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ, कलम 75 मंत्र्याबाबत इतर तरतुदी यांची सविस्तर माहिती आपण बघितली होती. त्याचप्रमाणे भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण पहिले कार्यकारी मधील कलम 76 भारताचे अटर्नी जनरल, कलम 77 भारत सरकारचे कामकाज चालविणे, कलम 78 राष्ट्रपतींना माहिती देणे इत्यादी बाबतीत पंतप्रधानाची कर्तव्ये याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. कलम 76 भारताचे अटर्नी जनरल. भारताचे संविधान 1950 नुसार 1. राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यास पात्र असलेल्या व्यक्तीला भारताचा अटर्नी जनरल म्हणून नियुक्त करतील. 2. अशा कायदेशीर बाबीवर भारत सरकारला सल्ला देणे आणि राष्ट्रपती वेळोवेळी त्यांना सोपवतील किंवा नियुक्त करतील अशी कायदेशीर स्वरूपाची इतर कर्तव्य पार पाडणे आणि या संविधानाद्वारे किंवा सध्या लागू असलेल्या इतर कोणत्याही कायद्याद्वारे किंवा त्याअंतर्गत त्यांना प्रदान केलेली कार्ये पार पाडणे हे महाधिवक्त्याचे कर्तव्य असेल. 3. आपल्या कर्तव्यांची पालन करताना महाधिवक्त्याला भारताच्या प्रदेशातील सर्व न्यायालयांमध्ये सुनावणीचा अधिकार असेल. 4. महाधिवक्ता राष्ट्रपतींच्या मर्जीपर्यंत पद धारण करतील आणि राष्ट्रपती ठरवतील असे मानधन त्यांना मिळेल. दिनांक 7 जानेवारी 1949 रोजी मसुदा कलम 63 म्हणजेच 1976च्या मसुद्यावर चर्चा झाली. या कलमाने भारताच्या अटर्नी जनरल कार्यालयाचे नियमन केले. विधानसभेने यापैकी कोणतेही प्रस्ताव स्वीकारले नाही आणि जानेवारी 1949 रोजी मसुदा कलम स्वीकारला. कलम 77 भारत सरकारचे कामकाज चालविणे. भारताचे संविधान 1950 नुसार 1. भारत सरकारच्या सर्व कार्यकारी कृती राष्ट्रपतींच्या नावे केल्या जातील असे व्यक्त केले जाईल. 2. राष्ट्रपतींच्या नावाने केलेले आणि अंमलबजावणी केलेले आदेश आणि इतर संलेख राष्ट्रपतींनी करावयाच्या नियमांमध्ये निर्दिष्ट केलेल्या पद्धतीने प्रमाणित केले जातील आणि अशा प्रकारे प्रमाणित केलेल्या आदेशाची किंवा संलेखाची वैधता या कारणास्तव प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाणार नाही की तो राष्ट्रपतीने केलेला किंवा अंमलबजावणी केलेला आदेश किंवा संलेख नाही.
3. राष्ट्रपती भारत सरकारच्या कामकाजाच्या अधिक सोयीस्कर व्यवहारासाठी आणि त्या कामकाजाच्या मंत्र्यांमध्ये वाटपासाठी नियम बनवतील. दिनांक 7 जानेवारी 1949 रोजी मसुदा कलम 64 म्हणजेच 1977च्या मसुद्यावर चर्चा झाली. या कलमामुळे भारत सरकारचे कार्यकारी कामकाजाचे नियमन होत असे. विधानसभेने कोणतेही प्रस्ताव स्वीकारले नाहीत आणि जानेवारी 1949 रोजी मसुदा कलम स्वीकारला. कलम 78. राष्ट्रपतींना माहिती देणे इत्यादी बाबतीत पंतप्रधानाची कर्तव्ये. भारताचे संविधान 1950 नुसार ते पंतप्रधानांचे कर्तव्य असेल. अ. संघराज्याच्या कारभाराच्या प्रशासनाशी संबंधित मंत्रिमंडळाचे आणि कायदे करण्याचे प्रस्ताव राष्ट्रपतींना कळवणे. ब. संघराज्याच्या कारभाराच्या प्रशासनाशी संबंधित माहिती आणि राष्ट्रपती ज्या कायद्याच्या प्रस्तावांची मागणी करतील ती पुरवणे. क. राष्ट्रपतींनी जर अशी आवश्यकता असेल तर मंत्र्यांनी निर्णय घेतलेला परंतु परिषदेने विचारात घेतलेला नसलेला कोणताही विषय मंत्रिमंडळाच्या विचारार्थ सादर करणे. दिनांक 7 जानेवारी 1949 रोजी मसुदा कलम 65 म्हणजेच 1978च्या मसुद्यावर चर्चा झाली. या कलमामुळे पंतप्रधान राष्ट्रपतींशी औधिकारिक संपर्क साधण्यासाठी जबाबदार होते. दिनांक 7 जानेवारी 1949 रोजी विधानसभेने कोणत्याही सुधारणांशिवाय मसुदा कलम स्वीकारला. मित्रहो, यानंतर संविधान भाग पाचवा, संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण दुसरे, संसद यामधील कलम 79 संसदेची स्थापना, कलम 80 राज्य परिषदेची रचना, कलम 81 लोकसभेची रचना, कलम 82 प्रत्येक जनगणनेनुसार पुनर्सामायोजन, कलम 83 संसदेच्या सभागृहाचा कालावधी, कलम 84 संसद सदस्यत्वासाठी पात्रता, कलम 85 संसदेचे अधिवेशन स्थगन आणि विसर्जन याची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या भारतीय संविधानाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणारे आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.